नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हरभऱ्याला दुसरी फवारणी कोणती घ्यायची याबद्दल आपल्याला बऱ्याच शंका असते. तर आता मागच्या 4 ते 5 दिवसात आपल्याला बरेच म्हणजे ढगाळ वातावरण, थोडा पाऊस पडला रात्रीचा, एकदम गरमी निर्माण झाली, अजूनसुद्धा गरमी आहे. आता थोडं वातावरण बदलायला चालू झालेलं आहे. पण यामुळे काय झाले, यामुळे कुठे कुठे अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर आता आपण हरभरा खुडून घेतलेला आहे आणि त्याला फुटवा जास्त होण्यासाठी आणि आळी वगैरे याचा नायनाट होण्यासाठी आपण फवारणी घेणार आहोत. मित्रांनो, ह्या शेंड्याला जे आहे ना ती हिरवी आळी अशी तयार झालेली असते आणि ही आळी काय करते, ती शेंड खायचं काम करते. त्यामुळे काय होते, हरभऱ्याची वाढ होत नाही आणि परिणामी तो वाळून जाण्याचा त्रास आपल्याला सामोरा करावा लागतो. तर आता बघा, हे मागच्या ह्याच्यात आणि ह्याच्यात आता फुटव्याचा फरक किती झालेला आहे. तर आता बऱ्यापैकी औषध मारून, पण हे काय आहे, ह्या ज्या शेंडा आहेत ह्याचे, ह्याला आळी निर्माण होते आणि या आळीने शेंडं खाल्ल्यामुळे ते वाळून जाण्याचं प्रमाण वाढतं. तर आता बऱ्यापैकी आपली फवारणी मारून झालेली आहे. फक्त मी तुम्हाला दाखवतो की कोणकोणतं औषध मारायचं आहे, त्याप्रमाणे आपण औषध मारून घ्यायचं आहे. तर आता जसं की पहिल्या फवारणीत आपण हे टाटाचं टॅपगोरेन इन्सेक्टिसाईड मारलेलं, तर हे आपण घ्यायचं आहे. हे 100 मिलीचं आहे. हे 6 पंपासाठी घ्यायचं आहे, म्हणजे पंपाला 20 मिली याप्रमाणे 15 ते 20 मिली हे घ्यायचं आहे. आणि सुपर गोल्ड हे आहे, हे आपण घेतलेलं आहे, 250 ml आहे. हे 250 mlचं आहे. हे हरभऱ्याचे वाढ होण्यासाठी. याच्याबरोबर आपण काय घेतलेलं आहे, तर याच्याबरोबर आपण याच्यामध्ये आपण याच्याबरोबर फुटव्यासाठी 1261 घेतलेला आहे, त्याच्यामुळे फुटवा होतो आहे. आणि दुसरं म्हणजे याच्यासोबत रोगर घेतलेला आहे. रोगर हे कीटकनाशक आहे आणि त्याच्यामुळे काय होते, एक दमट किंवा असं कोंदट विषारी हवा आपल्या पिकामध्ये निर्माण होते आणि त्यामुळे आळी वगैरे पूर्ण शेतातून लांब जाते किंवा मरण पावते. गुदमरून जे पांढरी पाखरं वगैरे असतील याचा नायनाट होतो. तर याच्याबरोबर आपण अजून काय घेतलेलं आहे, तर याच्या अशा पद्धतीने टाटाचं टॅपगोर एक आहे आणि हे आपलं सुपर गोल्ड जे मायक्रोन्युट्रंट आहे त्याच्यामुळे पिकाची वाढ, 1261मुळे पिकाचा फुटवा आणि जे रोगर घेतले ते आपल्या किडीसाठी वगैरे उपयोगी पडते. तर अशा पद्धतीने फवारणी घ्या. याच्यामुळे काय होणार आहे, तुमचं हरभरा जो आहे तो कीडमुक्त आणि त्याला फुटवे जास्त होणार आहेत, त्यामुळे फुलं जास्त लागणार आहेत आणि त्याची वाढ पटापट होणार आहे. आता थंडी पडायला चालू झालेली आहे. तर माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा. आणि याचप्रमाणे हरभऱ्याची दुसरी फवारणी ही जवळजवळ आता 45 ते 50 एक दिवस झालेले आहेत, त्याप्रमाणेच ही फवारणी घ्या आणि आपलं पीक सुरक्षित ठेवा आणि उत्पन्न वाढवा. आता आज आपण इथंच थांबूया. थोडक्यात हा व्हिडिओ करायचा म्हटलं तुमच्यासाठी. धन्यवाद.